आता बातमी राजकीय वर्तुळातून आहे. Rupali Thombre पाटलांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची मुंबईमध्ये भेट घेतली आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली पाटील शिंदेच्या शिवसेनेमध्ये त्यामुळे प्रवेश करणार अशा चर्चा रंगल्या. Rupali Thombre पाटील गेल्या काही दिवसांपासून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत नाराज असल्याची सुद्धा चर्चा आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. एकीकडे त्या नाराज असल्याच्या चर्चा असल्यामुळे आता त्यांनी श्रीकांत शिंदे यांची भेट घेतल्यामुळे या चर्चांना अधिकच उधाण आलंय.
शिवसेनेचे खासदार श्रीकांत भाऊ शिंदे यांची कामानिमित्त माझी भेट झाली होती. माझ्यासोबत काँग्रेसच्या संगीताताई तिवारीही होत्या आणि ही भेट कामानिमित्त होती आणि त्या भेटीच्या दरम्यान शर्मिला येवले सुद्धा आम्हाला तिथं भेटल्या होत्या. शिवसेनेने अद्याप तरी मला कोणती ऑफर दिलेली नाही. त्यांनी जर मला काम करणाऱ्या कार्यकर्तीला चांगली ऑफर दिली तर मी त्याच्यावर विचार करेल, परंतु ही भेट आमची महायुतीतले मित्रपक्षातले घटक आणि खासदार म्हणून भेट होती.